सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
मराठी भाषेसाठी हिंसाचार करणार, काय करायचं ते करून घ्या, असं खुलं आव्हान संजय राऊत यांनी फडणवीसांना दिलंय. पाहूयात.
करणार म्हणावं, करणार. मराठी भाषेसंदर्भात आम्ही हिंसाचार करणार का? उखडा जे ते उखडा. हा महाराष्ट्र आहे देवेंद्र फडणवीस, हे राज्य मराठी माणसाचं आहे, चांद्यापासून बांद्यापर्यंत. आणि आमच्या बापदाद्यांनी एकशे सहा हुतात्म्यांनी इथे बलिदान दिलेलं आहे. तुम्ही नाही दिलं. तुम्ही राज्याचे तुकडे करणारे लोक आहात. आज तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात म्हणून जरा गप्प आहात. तुमचं मुख्यमंत्रीपद ज्या दिवशी जाईल तेव्हा तुम्ही वेगळा विदर्भ मागणार आहात, हे आम्हाला माहिती आहे. मराठी भाषेसाठी प्रसंगी आक्रमक होण्याची वेळ आली तर ते आम्ही होणार. तुमचा कायदा, तुम्ही काय मोरारजी देसाई व्हायला जाताय का? आमच्यावर गोळ्या घालणार आहात तुम्ही मराठीचा आग्रह धरताय म्हणून? हो, धरतोय आम्ही, धरणार आम्ही. आम्ही गुजरातला जाऊन मराठीचा आग्रह धरत नाही आहे. तुमच्या गुजरातमध्ये आधी, तुमच्या म्हणतोय मी, तुमच्या गुजरातमध्ये आधी हिंदी सक्ती करा आणि मग महाराष्ट्रावर लादा. ज्या गुजरात, काल राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणात सांगितलेला मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. हां, वीस लाख बिहारी आणि हिंदी भाषिकांना गुजरातमधून मारून हाकलून दिलं. त्या अल्पेश ठाकूरला तुम्ही आमदार केलं नंतर ना. तुम्ही आम्हाला काय सांगताय? तुम्ही नरेंद्र मोदी काय करतात ते पहा, अमित शाह काय करतात ते बघा. अमित शाह म्हणतात मी आधी गुजराती आहे, मग आम्ही आधी मराठी नाही का? अहो, शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे देवेंद्र फडणवीस. काय करायचं ते करा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.